जळगाव जामोद नगर परिषद क्षेत्र आणि ग्रामीण भागातील विविध विकास कामांची भूमिपूजन संपन्न. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेचे पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन सोहळा संपन्न. संपादक R C twenty four news Rajesh Bathe. Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघात जळगाव शहर आणि भेंडवळ वडशिंगी जिल्हा परिषद सर्कल तसेच सोनाळा टुनकी जिल्हा परिषद सर्कलमधील एकशे त्रेचाळीस कोटी रुपये विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या विभागाचे आमदार संजय कुटे यांच्या हस्ते आज संपन्न झाला. जळगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या या योजनेमध्ये पाण्याच्या दोन टाक्यांचा अंतर्भाव असून संपूर्ण शहरात नवीन पाईपलाईन टाकण्यात येईल. तसेच संग्रामपूर येथे सुद्धा नवीन पाईपलाईन टाकण्यात येईल. जळगाव जामोद आणि शेगाव नगर परिषदेला स्वच्छतेचे पुरस्कार यापूर्वीच मिळालेले आहेत. नगर परिषद क्षेत्रामध्ये यापूर्वी बरीच विकास कामं झाली आहेत. शहरातील सर्व विकास कामे सुद्धा यापुढे जलद गतीनं करून कोणत्याही विकास कामासाठी विकास निधी कमी पडू देणार नाही, असं आश्वासन यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी दिले. विविध विकास कामांच्या उद्घाटनाप्रसंगी ते स्थानिक सांस्कृतिक भवन येथे दिनांक दोन ऑक्टोबर रोजी बोलत होते. जळगाव जामोद शहरासाठी नव्यानं मंजूर झालेल्या जळगाव शहराला चोवीस तास पाणी पुरवठा करणाऱ्या बावीस कोटी रुपये अंदाजपत्रकीय किमतीच्या पाणी पुरवठा योजनेचा ऑनलाईन शुभारंभ देण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दोन October रोजी ऑनलाईन पद्धतीनं संपन्न झाला.
Received forty rupees on Google Pay for Business.
बावीस कोटी रुपयांच्या अमृत दोन पॉईंट झिरो पाणी पुरवठा योजनेचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. जळगाव जामोदकरांना मिळणार चोवीस तास शुद्ध आणि मुबलक पाणी. केंद्र सरकार पुरस्कृत अमृत दोन पॉईंट झिरो अभियानाअंतर्गत बावीस कोटी रुपयांच्या शेगाव पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन आज जळगाव जामोद येथील सांस्कृतिक भवन येथे ऑनलाईन प्रणालीद्वारे पार पडलं. हर घर में नल, हर नल को जल हे मोदीजींचं स्वप्न सर्वप्रथम आपल्या जळगाव जामोद मतदारसंघात पूर्णत्वास नेण्याचा माझा मानस आहे. जळगाव जामोद शहराचं वाढतं नागरीकरण लक्षात घेता शहराला पुढील भविष्यात पाण्याची चिंता भासू नये यासाठी माझे प्रयत्न आहेत. शहराचा सर्वांगीण विकास करणं हे राज्य केंद्र शासनाचं ध्येय आहे. याकरिता सर्वतोपरी प्रयत्न राज्य शासनाकडं, केंद्र शासनाकडं आपण करत आहोत. शहराचा वाढता विकास लक्षात घेता शहरात पाणी पुरवठा करणं आवश्यक आहे. सक्षम पुढील तीस वर्षांचा पाणी पुरवठा अंदाज घेऊन या योजनेचा आपण मागणी केली होती, ती आता लवकरच पूर्णत्वास जाऊन नागरिकांना चोवीस तास मुबलक पाणी मिळणार असल्याचं नक्कीच समाधान वाटतं.